याच्या मागे लावायचे. थोडं थोडं थांबा, थोडं थांब रे, हे गाडी. हा चला पुढे या, चला. माईक देणार त्यांना, माईक देणार. त्याचे कीर्तनच्या पुढे उद्या. चला पुढे चला.
हातात घेतले पण अपमान केले ते कारण की हार असतो ना, हारे वापस घेतले.
पुढची पुढची गाडी थांबवा, पुढची गाडी थांबवा. चला जाऊ द्या पुढं, चला जाऊ द्या पुढे जाऊ द्या. या इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. या.
बघा लोक सगळे पुढे येऊ लागले.
असं माईक अजून एक कोणाकडे आहे? माईक माईक कोणाकडे अजून एक? चला चला पुढे चला, या या. हॅलो.
पाटील पाटील.
अजून एक माईक कोणाकडे आहे? Mike mike.
Hello hello hello.
राज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली. हर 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 स्वामीने भगवा झेंडा गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, गुरुराज माऊली, माऊली, गुरुराज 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 माऊली.
लाईव्ह चालू. जय शिवा हो. जय शिवा अध्यक्ष. जय शिवा सर.
जय शिवा.
हा, लाईव्ह सर, लाईव्ह आहे, लाईव्ह. जय शिवा, जय शिवा.
छत्री लागेल म्हणून मला देतो.
हा.
छत्री लागेल.
बोला.
माऊली हो गुरुराज माऊली,
माऊली माऊली गुरुराज माऊली,
माऊली माऊली गुरुराज माऊली,
माऊली माऊली मन्मथ माऊली,
माऊली माऊली मन्मथ माऊली,
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली हो मन्मथ माऊली,
गुरुराज माऊली हो मन्मथ माऊली,
माऊली माऊली गुरुराज माऊली,
माऊली माऊली गुरुराज माऊली,
माऊली माऊली गुरुराज माऊली,
माऊली माऊली
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली,
राज माऊली हो गुरुराज माऊली.
हर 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 ऐका, आतमध्ये पावलं चालू राहू द्या.
महादेव.
एक
माऊली गुरुराज माऊली,
माऊली माऊली मन्मथ माऊली,
माऊली माऊली मन्मथ माऊली,
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली,
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज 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 माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
गायक वादक वादकांनी समोर यायचंय. गायक आणि वादक सर्व गायक वादक जिथं थांबलेत त्यांनी आतमध्ये यायचंय, लवकर या. गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
माऊली माऊली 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 गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
चला माऊली माऊली मन्मथ माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज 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 माऊली.
माऊली माऊली गुरुराज
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
माऊली माऊली मन्मथ माऊली.
गुरुराज माऊली ओ गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
चला गुरुराज माऊली ओ गुरुराज माऊली.
गुरुराज माऊली हो गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
वादक, मृदंग वादक जिथे असतील तिथून ज्यांनी ज्यांनी आलेले आहेत वादक म्हणून त्यांनी याच्यामध्ये पावलं टाकण्यासाठी पूर्ण भजनी मंडळ आणि वादक गायक पूर्ण लाईन मध्ये येऊन थांबा. संतोष शेटकर, आनंदा मोतेवार, निळकंठ डोगावकर, लवकर लवकर या.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
माऊली माऊली गुरुराज माऊली.
संत सद्गुरु शिवलिंग माऊली.
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग माऊली.
राज शिवलिंग शिवाचार्य माऊली.
राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य माऊली.
माऊली माऊली गुरुराज.